आपलं पत्र गेलं पाहिजे आणि टपकन त्या ठिकाणी आपण वेळ प्रसंगी भांडला पाहिजे त्या सभापती बरोबर, त्या अध्यक्षाबरोबर. त्यावेळेस तुम्ही या सामान्य जनतेला न्याय देऊ शकाल. स्वतःला जिल्हा परिषद सदस्य मिरवत बसू नका, तर जनतेचा आम्ही जिल्हा परिषद सदस्य आहे ही भावना जनतेमध्ये झाली पाहिजे, अशी आमची तुम्हाला विनंती आहे. खरं तर तुमची गणना खूप लोक आता करतात. संतोष दादा मुंबईला राहतात, परंतु संतोष दादांना जर मुंबईला राहत असते तर ही जनता या ठिकाणी उपस्थित नसते.
कुठलं गाव?
प्रत्येकाने व्यवसाय करणं हा त्याचा न्याय हक्क आहे. प्रत्येकाला आपल्या उपजीविकेसाठी आपल्याला गाव तर सोडावंच लागतं. तुमचे आमदार पहा, उपजीविकेसाठी मुंबईला गेले, परंतु मुंबईला गेल्यानंतर माझी जनता तर असलेली आहे, जुलमी राजकीयांच्या बरोबर त्यांचं
ते कुठलं गाव?
काम होत नाही. सातत्यानं जुलमी पद्धतीने अन्याय होतो माझ्या शेतकऱ्यावर, माझ्या समाजावरती. मग मी कुठंतरी माझ्यातला जागा झाला शरददादांच्या मनातला आणि पुन्हा आपल्या जुन्नर तालुक्यासाठी स्वतःला वाहून दिलं. काय हो गरज आहे, काय करायची गरज आहे ह्या माणसाला? आयुष्यभर कमवल, आयुष्यभर खाईल बसून, एवढे पैसे तर दादांका असतील हे मला माहित नाही आहे का नाही ते. परंतु दादा तुम्हाला सांगतो, ही जनता तुमच्या मागे खंबीरपणे यावेळी अपक्ष म्हणून उभी राहिलेली आहे. तुम्हाला सांगतो, भरपूर काही काम आपल्याला करायचं आहे. एम एस सी ईच्या माध्यमातनं, उद्योगधंद्याच्या माध्यमातनं संतोष दादा खूप काय ट्रेनिंग देता येईल आपल्याला. शेतीमध्ये आता आपल्या लोकांना कांद्यात परवडत नाही, आपल्या लोकांना ऊसात परवडतंय, पण मलिदा भलतेच खातात. हे पण आपण ध्यानात ठेवा. आमच्या तालुक्यात आमच्या तालुक्यात मी बोलतो, परंतु शेतीला जोड व्यवसाय म्हणून दुधाचा व्यवसाय, त्याला प्रोसेसिंग युनिट कसं आणायचं, शेतीचं पिकणारं सोयाबीन का आलंय, सोयाबीनच्या अंडर काय उत्पन्न निर्माण होतंय, तुमचा हरभऱ्याची डाळ आहे, महिला भगिनींना सांगतो, हरभरा तुमच्या घरी पिकतोय, हरभऱ्याची तुम्ही
गाव कुठलं?
शोभा थोरात, वडगाव साने.
जरी चण्याचं पीठ केलं ते बाजारामध्ये विकलं तरी तुमचा धंदा सक्सेसफुल होतोय. कडधान्याचा व्यापार केला तरी तुम्हाला त्यातनं उत्पन्न निर्माण होतंय. अनेक प्रकारचे महिलांसाठी उपाय. तुम्ही छोटं क्लस्टर घेऊ शकता. तुम्ही सातत्यानं काम करत असताना प्रत्येक महिलेला, आता या ठिकाणी शिलाई मशीनचे काम करणारे बरेच महिला असतील, पण एकत्र आला तर तुम्हाला छोटे मोठे शिलाईचे व्यवसाय सुद्धा तुम्हाला करता येतील.
मावशी, गाव कुठलं?
अशा प्रकारच्या योजना आपल्या खात्याचे उदयजी सामंत मंत्री आहेत, त्या मंत्र्यांच्या मार्फत तुम्हाला ही योजना आदरणीय शरद दादा आणि आदरणीय संतोष दादा चव्हाण यांच्या मार्फत देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
कु- कुठलं गाव?
आणि संतोष दादाला तुम्ही संधी द्या.
माझ्यासारखा कार्यकर्ता प्रत्येक योजना योजना तपासून शरद संतोष दादाच्या मागे उभा राहील आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करेल. उशीर खूप झालेला आहे, बरेचसे अजून दिवस बाकी आहे, सर्व काही तुम्हाला सांगण्यात येईल, परंतु दादा यांच्यासाठी काम करा. तुळशीरामजी खंडेराय तुमच्या जीवनामध्ये चांगलं उत्तम प्रकारचं यश येईल अशी भावना व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद या ठिकाणी दरेकर साहेब. या ठिकाणी साहेब आपण पाकिटाचं बोलला, पण आमचे शिवसैनिक आणि या महिला सर्व कडवट आहे. आणि जर पाकिट घेतलं असतं तर कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचा भ्रष्टाचार बाहेर आलाच नसता. दादांनी जर पाकिट घेतलं असतं तर तो भ्रष्टाचार दाबून राहिला असता. पण दादा असे काही रुपयाला नाही म्हटला होता, अख्खा भ्रष्टाचार बाहेर काढला आणि सर्वसामान्य जनतेला कळालं का दादा काय चीज आहे. जर जिल्हा परिषद गेले तर धडाडीचं काम केल्याशिवाय दादा राहणार नाही. या ठिकाणी आपल्याला शब्द देतो आणि यानंतर आपल्याला सर्वांना मनोगत व्यक्त करतील जुन्नर तालुक्याचे विद्यमान दमदार आमदार किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस शरददादा सोनवणे, सर्व आमच्या लाडक्या बहिणींचे दादा सर्वांनी आदरणीय शरददादा सोनवणे.